आपल्याबरोबर gopichandpadalkar आहेत. गोपीचंद पडळकरजी, मागच्या अधिवेशनामध्ये तुम्ही औरंगजेबाला थडग्यातनं बाहेर काढलं, आता chhatranizampur नाव करायची मागणी तुम्ही करता आहात, काय प्रकरण आहे?
हे बघा, स्वाभाविक विषय आहे. ज्यांनी भारताच्या विषयी भूमिका चांगली ठेवली नाही, भारत हे आमच्यासाठी लुटीचं केंद्र आहे असं ज्या मोगलांना वाटलं, ज्यांनी ज्यांनी या भारतावरती सोनिया की चिडिया आहे आणि ती लुटली पाहिजे अशी भूमिका ज्या मोगल प्रवृत्तीने घेतली, मग ते बाबरापासून तुगलक असतील, लोधी असतील, नंतर हे खिलजी असतील, औरंगजेब असेल, नंतर हा अहमद असेल, निजाम असतील, आदिलशाह असतील, तर यांच्या खुणा कशासाठी पाहिजेत? यांच्या नावानं गाव, यांच्या नावानं शहर, यांच्या नावानं घाट, यांच्या नावानं एखादं म्युझियम, यांच्या नावानं रस्ते, यांच्या नावानं हे नाही पाहिजे. आम्हाला ह्या खुणा ठेवायच्या नाहीत की ज्यांची भारताविषयीची भूमिका चांगली नव्हती. अरे हे तर आमचं आस्थेचं केंद्र आहे ना. जसं आम्हाला कुलदैवताचं ठिकाण आमच्यासाठी पवित्र आहे. आता माझा बिरोबा कुलदैवत आहे, माझी मकुबाई कुलदेवी आहे, माझा विठोबा कुलदैवत आहे. जसं हे पवित्र ठिकाण आहे तसं माझ्यासाठी किल्ले रायगड आहे, तसं माझ्यासाठी चौंडी क्षेत्र आहे जे अहिल्यादेवींचं जन्मगाव आहे. हे आमच्या आस्थेची ठिकाण आहेत, माझ्या एकट्याचे नाहीत, लाखो लोकांच्या, करोडो लोकांच्या आस्थेचे विषय आहेत. आणि छत्रपती शिवाजी महाराज यांना जागतिक लेवलला त्यांच्याविषयी एक वेगळं आदराचं स्थान आहे. आणि त्यांचा जो किल्ला, ज्या किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांच्या हिंदवी स्वराज्याची राजधानी होती, ज्या किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला आणि ज्या किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांनी शेवटचा श्वास पण घेतला आणि त्यांचं पवित्र समाधीस्थळ पण त्याच गडावरती आहे, तो किल्ले रायगड chhatranizampur ग्रामपंचायतच्या अंतर्गत असणं हे तुम्हाला योग्य वाटतं का?
नाही, मला मान्य आहे तुमच्या आस्थेचं
आणि म्हणून आमची मागणी अशी आहे, chhatranizampur हे ग्रामपंचायतचं नाव बदलून ते किल्ले रायगड ग्रामपंचायत करावं आणि chhatranizampur येथे ग्रामपंचायतचं जे शाळेमध्ये कार्यालय आहे ते कार्यालय raigadwadiमध्ये करावं, अशी आमची साधी सरळ सोपी मागणी आहे.
पण हीच दुरावस्था आहे. म्हणजे तुमच्या आस्थेचं जे केंद्र आहे तिथं ग्रामपंचायतीला ऑफिस नाही आहे साधं, नाव बदलून काय होणार आहे?
हो, नाही आता मी परवा तिथं गेलो, मी आता राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांना भेटतोय आणि हे सगळं तुम्हाला बदललेलं दिसेल तिथं.
आज शाळांची अवस्था वाईट आहे तिथे. कधीपर्यंत?
आता मी आज साहेबांना भेटतो ना आणि लवकर बदलेल, वेळ पण लागणार नाही त्याला.
नाही, नाव बदलायला वेळ लागत नाही, पण हा
ग्रामपंचायत तर लगेच देऊ, या अधिवेशनात देऊ, त्यात काय.
ठीक. हे होते आपल्याबरोबर आता gopichandpadalkar. जो विषय सध्या गाजतो आहे, रायगडच्या पायथ्याशी chhatranizampur नावाचं गाव आहे आणि या गावाचं आता नामकरण करा, तिथे छत्र रायगड हे नाव त्याला द्या अशी मागणी होतीये. पण तेच गाव की ज्या गावामध्ये ग्रामपंचायतीला साधं बसायला ऑफिस नाही, ते शाळेमध्ये बसतायत, तो विकास कधी होणार याच्याबद्दल आपण प्रश्न विचारला. या अधिवेशनात करू असं उत्तर त्यांनी दिलंय. आपण बघूया काय होतंय.